नमस्कार. आत्तापर्यंत आपण 3 ते 6 वयोगटाची वैशिष्ट्य आणि त्यांच्या गरजा पाहिल्या आहेत. आता आपण मुलांच्या विकासाच्या क्षेत्रानुसार अंगणवाडीमध्ये किंवा बालवाटिकेत मुलांना काय अनुभव देऊ शकू याचा विचार करूया. एक उजळणी म्हणून आपण काही चित्र बघूया. तुम्हाला हे चित्र कोणत्या विकास क्षेत्राशी निगडीत आहेत हे ओळखायचं आहे. चित्र दिसलं की तुम्ही त्या विकास क्षेत्राचं नाव लिहा. हवं तर क्षणभर पॉज करा. करायची सुरुवात. हे चित्र बघा. कोणता विकास होताना दिसतोय बरं? विचार करा. झालं? हे आहे शारीरिक कारक विकासाशी मिळतं जुळतं चित्र. आता दुसरं चित्र पाहूया. येत आहे का ओळखू? या चित्रात मुलं पिठात गिरवताना दिसतात. भाषा साक्षरतेच्या टप्प्याचा विकास ह्याच्यात दिसून येतोय. आता तिसरं चित्र कोणत्या विकासाशी मिळतं जुळतं आहे बरं? ओळखलं ना? बरोबर, बौद्धिक विकास. आता आपण अजून दोन चित्र पाहूया. या चित्रातलं मूल पाना फुलांची रचना करताना दिसतंय. या विकास क्षेत्राचं नाव आहे सर्जनशीलतेचा विकास. आणि शेवटचं चित्र आहे, काय दिसतंय बरं? यातून मुलांचा सामाजिक भावनिक विकास दिसून येतोय. अभ्यासक्रमातील विविध घटक समजून घेताना आपल्याला विकासाची क्षेत्र म्हणजे काय ह्याची स्पष्ट कल्पना असली पाहिजे. यामुळे आपण जे विविध उपक्रम निर्माण करू ते योग्य पद्धतीने होतील. या उपघटकामध्ये आपण विकास क्षेत्रांची उजळणी तर करूच, पण त्यासोबत प्रत्येक विकास साधताना आपली जबाबदारी काय आहे, आपण काय लक्षात ठेवलं पाहिजे याचाही पूर्ण विचार करू. आता आपण या प्रत्येक विकासाच्या क्षेत्राची सविस्तर ओळख करून घेऊया. आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्याकडनं काही महत्त्वाच्या अपेक्षा ठेवत आहे. अगदी लहानपणापासून मुलांचा तर्कसुसंगत विचार वाढीला लागला पाहिजे. आता तो कसा वाढवायचा? सोपं आहे. मुलांना स्वतःचा विचार मांडला जाईल अशा संधी त्यांना अगदी 3 वर्षापासून द्यायला पाहिजेत. मुलांची भावनिक जाण वाढली पाहिजे. मग त्याकरता आपल्या अंगणवाडीमध्ये मुलांना सहानुभूती, प्रेम, आस्था जाणवेल असं वातावरण मिळायला पाहिजे. मुलांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढला पाहिजे. त्यासाठी मुलांना सर्व अनुभव स्वतः घेऊन मगच त्यातनं शिकता आलं पाहिजे. मुलांची कल्पनाशक्ती वाढेल, त्यांच्या विचारात लवचिकता येईल, ते एकाच गोष्टीचा विचार अनेक प्रकारे करू शकतील, यासाठी आता आपल्याला प्रयत्न करायचे आहेत.
देशाच्या पातळीवर जेव्हा असं धोरण ठरवलं जातं तेव्हा त्याचा फायदा मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी शिक्षण प्रणालीतल्या सर्व घटकांना ते समजून घेऊन आपापली भूमिका त्याप्रमाणे आखून घ्यावी लागते. अगदी अंगणवाडीतील लहान मुलांनासुद्धा या पद्धतीने जर वातावरण मिळालं तर ते पुढील शिक्षण घेण्यास अनुकूल ठरेल. आणि म्हणूनच आपण पुन्हा एकदा सर्व विकास क्षेत्रांची उजळणी करत आहोत, कारण नव्या अभ्यासक्रमात त्यांची मांडणी थोडीशी वेगळी केली आहे. विकास क्षेत्रानुसार अध्ययन निष्पत्ती देखील मांडल्या आहेत आणि त्यानुसार आपल्याला उपक्रम घ्यायचे आहेत. चला तर मग शारीरिक विकासापासून सुरू करूया. मोठ्या आणि लहान स्नायूच्या हालचालींना आपण शारीरिक कारक विकास असं म्हणतो. पळणे, चढणे, उड्या मारणे अशा उपक्रमातून मुलांच्या स्नायूंना बळकटी येते आणि त्यांची ताकद वाढते. तर ओवणे, मांडणे, रंगवणे अशा विविध उपक्रमातून मुलांची सूक्ष्म कारक कौशल्ये वाढतात. बोटांच्या स्नायूंना हालचालीची संधी मिळाली तर मुलांना लेखनात सुलभता येते. त्यामुळे सूक्ष्म स्नायू विकासाचे उपक्रम रोजच्या रोज मिळाले पाहिजेत. शारीरिक कारक विकासात स्नायूंवरचं नियंत्रण आणि स्नायूंचं संघटन दोन्ही महत्त्वाचं आहे. जसं मुलांना आपण दोरीची गाठ मारायला देतो, मुलांना त्यांच्या स्नायूवर नियंत्रण ठेवून शक्ती वापरून ती गाठ मारायची असते आणि त्याचसोबत मनगटाचे स्नायू यांचा ताळमेळ किंवा संघटन होणं आवश्यक असतं. मुलांसाठी उपक्रम निवडताना किंवा निर्माण करताना आपण हे लक्षात ठेवूया. मुलांची शारीरिक वाढ या वयात झपाट्याने होते, त्यामुळे त्यांना आहाराची, विश्रांतीची आणि पुरेशा हालचालीची काळजी घेणं आवश्यक असतं. आहाराच्या सवयी देखील या वयासाठी महत्त्वाच्या आहेत. काय खावं, कसं खावं याची जाणीव मुलांना आणि त्यांच्या पालकांना करून देणं आवश्यक आहे. खेळातून सावधता विकसित होते, त्यामुळे वैयक्तिक सहभाग मिळेल याची काळजी घेणं आवश्यक आहे. शारीरिक विकासाबरोबरच पंचेंद्रियांच्या विकासाचे अनुभव मुलांना नियमित मिळाले पाहिजेत. यातून बौद्धिक विकासाला खूप मदत होते. स्थूल स्नायू, सूक्ष्म स्नायू विकास आणि पंचेंद्रियांचा विकास घडण्यासाठी गरज असते ती चांगल्या आरोग्याच्या सवयीची. अंगणवाडीचं दैनंदिन नियोजन असं असायला पाहिजे की ज्यातून मुलांना आरोग्याच्या चांगल्या सवयी लागतील. या सवयी आत्मसात होण्यासाठी रंजक पद्धतीने त्या मुलांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. आपण हे लक्षात ठेवूया की सुदृढ आणि निरोगी शरीर मेंदू तल्लख करण्यासाठी मदत करतं. प्रत्येक विकासाचे आपण वयोगटानुसार उपक्रम घेतच असतो. म्हणजे क्षमता जरी एक असली तरी त्यातील कौशल्य वयाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर येतात आणि म्हणूनच आपण एकाच क्षमतेसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम किंवा खेळ घेतो. आता आपण एक उदाहरण बघूया. स्थूल स्नायू विकासातील उड्या मारणे हा एकच उपक्रम 3 वयोगटांसाठी कसा घेता येतो ते बघूया.
3 ते 4 वर्षाच्या मुलांसाठी जागेवर उड्या मारणे, थोड्या अंतरावर उड्या मारणे असा उपक्रम घेता येईल. 4 ते 5 वयोगटाच्या मुलांसाठी कमरेवर हात ठेवून वेगवेगळ्या रेषांवर उड्या मारणे असा खेळ घेता येईल. आणि 5 ते 6 वयोगटातल्या मुलांसाठी मात्र सशाच्या उड्या मारत गाजराची चित्रे गोळा करणे असा खेळ घेता येईल. तुमच्या लक्षात आलं असेलच की जसं वय वाढतं तशी स्नायूंच्या संघटनाची देखील पातळी वाढते आणि मुलं आव्हान घेऊ शकतात. अंगणवाडीत काम करताना आपल्याला काय काय लक्षात ठेवायचं आहे बरं? स्थूल आणि सूक्ष्म स्नायूंच्या विकासासाठी नवनवीन उपक्रम तयार करावे. दर महिन्याला वेगवेगळ्या काठिण्य पातळीच्या उपक्रमाची रचना करावी. गटातील खेळ आणि वैयक्तिक खेळ दोन्हीच्या पुरेशा संधी द्यायला पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं सांगते बरं का, खेळात मुलांना आऊट करून बाजूला बसवू नये, हे खूप महत्त्वाचं आहे. या वयात मुलांना केवळ सराव हवा आहे आणि 5 ते 6 वर्षासाठीच्या मुलांसाठी मात्र नियमाचे खेळ आपण आयोजित करू शकतो. मैत्रिणींनो, खेळ मुलांचा आत्मा आहे. रोजच्या रोज विविध खेळ आणि उपक्रम मिळाले की मुलं समृद्ध होतात, त्यात शंका नाही. जेव्हा तुम्ही संपर्क सत्रासाठी भेटाल तेव्हा तुमच्याकडे असलेले स्थूल आणि सूक्ष्म विकासाचे उपक्रम तुमच्या समोर ठेवा. त्याचे 3 वयोगटासाठी अधिक आव्हानात्मक खेळ कसे करता येतील याची यादी करत राहा. एकमेकींना नवनवीन उपक्रम सांगा, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. धन्यवाद.